नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipeमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनची भाजी. इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये अंदाजे दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. आता यामध्येच एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे आणि एक अर्धा अद्रकचा तुकडा घालून घेतलेला आहे. एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता या व्यवस्थित परतून घेऊयात. हे पहा, इथे मी हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता मी दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून घालत आहे. आता हे कांदे पण चांगले व्यवस्थित परतून घेऊयात आणि यामध्येच मी एक वेलची टाकलेली वेलची टाकलेली आहे, यामुळे भाजीला छान स्वाद येतो. आणि यामध्येच आता मी अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊयात आणि हे याला आपण एक एक ते दोन मिनिट झाकण ठेवून मऊ होईपर्यंत ठेवून घेऊयात. हे पहा, इथे आपले कांदा आणि टोमॅटो मऊ झालेले आहेत. इथे मी सोया चंक्स एक एक ते दोन मिनिट परत पाण्यात उकडून घेतलेले आहेत. आता याला आपण चांगले दाबून काढ पिळून घेऊयात आणि एका बाउलमध्ये मी हे काढून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथं चांगले व्यवस्थित यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक ते दोन चमचे मी इथे दही घालून घेतलेले आहे. हे पहा, दोन चमचे मी इथे दही घालून घेतलेले आहे. आता यामध्येच आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. यानंतर एक ते दोन चमचे इथे मी धनेपूड घातलेली आहे. इथे मी घरचा माझा काळा मसाला घालून घेतलेला आहे. हा पण मी इथे दोन चमचे वापरलेला आहे. आता याला आपण व्यवस्थित परतून घेऊयात, चांगले मिक्स करून घेऊयात याला. आता हे पहा, अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आणि आपले जे कांदा टोमॅटो होते त्याची मी प्युरी करून घेत आहे. आता त्याच कढईत मी आणखीन एक ते दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. यामध्येच आता अर्धा चमचा जिरे घालून घेत आहे. जिरे चांगले तडतडले की यामध्येच आता मी अर्धा चमचा एक चिमूटभर हळून हळद घालून घेतलेली आहे.
एक अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे आपण परतून घेऊयात. यामध्येच आपण जी प्युरी काढून घेतलेली होती ती यामध्ये मी घालून घेत आहे आणि याला आता आपण व्यवस्थित परतून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी याला परतून घेत आहे. एक एक ते दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, याला तेल सुटत आहे. आपण इथे पाहू शकता की याला आता तेल सुटलेले आहे. आता यामध्येच आपण जे सोया चंक्स मिक्स करून घेतले होते ते यामध्ये घालून घेऊयात आणि याला आता व्यवस्थित परतून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता मी पाणी गरम करून टाकत आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालू शकता. हे पहा, चवीप्रमाणे मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे आणि इथे आपण पाहू शकता की आपल्या भाजीला चांगली तर्री आलेली आहे. इथे मी एक अर्धा चमचा कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि बारीक कट करून कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने आपले सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.